तासगाव कवठेमहांकाळ विधानसभेचे उमेदवार माननीय संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ शिंदे गटाचे तासगाव तालुका शिवसेना प्रमुख माननीय संजय दाजी चव्हाण व सांगली जिल्हा शिवसेना सोशल मीडिया प्रमुख माननीय अधिकरावबाबा लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली निमणी नेहरू नगर येथे प्रचार दौरा आयोजित करण्यात आला. यावेळी संजय दाजी म्हणाले की संजय काकांनी तब्बल 10 वर्षे लोकसभेच्या कालावधीत जिल्ह्यात विकास कामांना प्राधान्य देऊन विकास पर्व सुरू केले असून तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघाचा कायापालट करण्यासाठी संजय काकांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याचा निर्धार पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला. या बैठकीस निमणीच्या सरपंच सौ रेखाताई पाटील, शिवसेना तासगाव तालुका प्रमुख संजय दाजी चव्हाण, सांगली जिल्हा सोशल मीडिया प्रमुख अधिकरावबाबा लोखंडे, रेखा जाधव, केशव देवकुळे, दत्ता थोरात, माजी उपसरपंच राजू पाटील, युवक नेते विनय सपकाळ, अंकुश भोसले, विकास मोकाशी, बाळासाहेब पाटील, दिलीप भोसले, सुभाष भोसले, दादा देवकुळे, शहाजी मोकाशी, संजय माने, सुहास कदम, संतोष लोंढे, शंकर जाधव, भास्कर भोसले, ग्रामपंचायत सदस्य अमित देवकुळे, भारत मोरे, पप्पू जाधव, विकास मोकाशी, अंकुश भोसले आदी पदाधिकारी, नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र. मी संजय कृष्णा चव्हाण, शिवसेना तालुका प्रमुख, शिंदे गट. आज नेहरू नगर येथे मी आपल्या महायुतीचे उमेदवार माननीय संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ आम्ही सर्व शिवसैनिक व आमच्या महिला आघाडी आज या गावात आम्ही प्रचारासाठी आलो आहे. पण आज या नेहरू नगरमध्ये पाहता काकांचं वातावरण बघितलं तर या पद्धतीने दिसतंय की विजय हा आपलाच आहे आणि गुलाल हा आपल्याच वाट्याला येणार आहे. एवढ्या चांगल्या पद्धतीचं वातावरण आज नेहरू नगरमध्ये दिसत आहे. त्यामुळे नेहरू नगरच्या सर्व आजी माजी पदाधिकारी, सोसायटीचे सदस्य, बरेच चेअरमन वगैरे ह्यांचे शत शत आभार आहे. असेच तुमचं प्रेम आमच्या पाठीशी व काकांच्या पाठीशी सदैव राहो एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
MIDC आणू शकतो तर त्याचं श्रेय ते लागतात, कारण त्यांच्याकडं विरोधकाकडं कोणताही विकासाचा मुद्दा नाही, बरोबर. आता या नेहरू नगरमध्ये आपण प्रथमतः एकत्र का आलोय? आगामी काळात संजय काका आमदार होणं ही आपल्या सर्वांची या बहुजन समाजाची काळाची गरज आहे. आपल्यासाठी, काकासाठी नव्हे, आपल्यासाठी आमदार होणं ही काळाची गरज आहे. आज नेहरूनगर निमणीमध्ये आपला काय जो बहुजन समाज आहे हे मोल मजूर करून खातोय, बरोबर आहे लोक साहेब? मोल मजुरी खातोय. यांची कुणाची जमीन जुमला काय नाही, शासकीय जागा आहे, गायरांची जागा आहे, ही गायरांची फॉरेस्ट आहे. भविष्यात काकांच्या मागं लागून ती आपल्या नावावर कशी होईल त्यासाठी वाढणार आपला असावा, म्हणून आमदार आपला असावा, बरोबर. आणि दुसरी गोष्ट, ह्या लोकांच्या गेले की संविधानात धोक्यात येते. ही संविधान जर वाचायचं असेल, खासदार संजय काका आता आमदार झाले पाहिजे. ही सर्वांचे आपण सर्वांनी आपण आमदार केलं पाहिजे म्हणून आपण प्रचार केला पाहिजे.
तासगाव तालुक्यातील शिवसेना प्रमुख एकनाथ शिंदे गट संजय दाजी चव्हाण आणि त्यांचे सगळे सहकारी आणि ते पत्रकार मित्र या ठिकाणी आले. त्यांनी आपल्या परीनं खारीचा वाटा म्हणून या ठिकाणी त्यांनी लाख मोलाचं योगदान या नेहरूनगर या ठिकाणी दिलं. त्यांचं आमच्या भाजप कमिटीतर्फे त्यांचं जाहीर आभार मानून आज या ठिकाणी आम्ही थांबतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
आंध्राला दुसरं इकडे आंध्राला सरकार.